आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त कोल्हापूरमधील शासनमान्य अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं आज विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दसरा चौकासह मिरजकर तिकटी परिसरात अंधशाळेतील विद्यार्थी आणि दिव्यांग बांधवांना फळ वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी दिव्यांगांच्या जिद्दीचं आणि स्वाभिमानाचं कौतुक करत सर्वांसाठी प्रेरणादायी संदेश दिला. कोल्हापूरमध्ये आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनाच्या निमित्तानं अपंग पुनर्वसन संस्थेकडून सामाजिक बांधिलकी जपणारे अनेक उपक्रम पार पडले. दसरा चौकातील कार्यक्रमात अंधशाळेतील विद्यार्थी आणि दिव्यांग बांधवांना फळांचं वाटप करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना प्रेस क्लब कोल्हापूरचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी सांगितलं की दिव्यांग व्यक्ती घरात बसून नसते, प्रतिकूल परिस्थितीशी झगडत काम करताना दिसते. क्रीडा, कला किंवा उदरनिर्वाहासाठी उदबत्ती विक्री, प्रत्येक क्षेत्रात त्यांची जिद्द सामान्य माणसाला प्रेरणा देते. दिवसभर चाललेल्या उपक्रमात मिरजकर तिकटी परिसरालाही भेट देण्यात आली. इथंही दिव्यांग बांधवांना फळांचं वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पायमल यांनी दिव्यांग आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी अपंग संस्थेमार्फत केली जाणारी मदत, मार्गदर्शन आणि सेवा यांचा आढावा दिला. सेक्रेटरी बापूराव चौगले यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. सन्मान, संवेदना आणि सकारात्मक या तीन भावनांवर आधारित हा दिव्यांग दिन उपक्रम समाजाला एक महत्त्वाचा संदेश देऊन गेला. दिव्यांगांच्या जिद्दीला सलाम करत उपक्रमाला उपस्थितांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया मिळाली.